नमस्कार, Nikhil Wagle Original तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज तुम्हाला एक मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप आता जवळजवळ निश्चित झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. फायनल झालं आहे. यानंतर आघाडीची चर्चेसाठी मोठी बैठक होणार नाही असं आघाडीच्या प्रवक्त्यांनी जाहीर केलेलं आहे. मात्र जर प्रकाश आंबेडकर, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात किंवा नाना पटोले हे जे काँग्रेसचे नेते आहेत यांना बसून काही चर्चा करायची असेल, सल्ला मस मसलत करायची असेल तर त्यासाठी बैठक घ्यायला कुणाचीही हरकत नाही. मात्र सुरुवातीला मी तुम्हाला बातमी देतो, महाविकास आघाडीचं जागा वाटप जे आहे ते अशा प्रकारे आहे. शिवसेनेला वीस जागा मिळतील, काँग्रेसला अठरा जागा मिळतील आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दहा जागा मिळतील. म्हणजे वीस अधिक अठरा अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस अशा प्रकारे शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी अठ्ठेचाळीस जागा वाटून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा सांगतोय, शिवसेनेला वीस जागा, काँग्रेसला अठरा जागा आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दहा जागा असं वाटप जवळजवळ फायनल झालेलं आहे. जवळजवळ अशासाठी म्हणायचं की यामध्ये राजू शेट्टींचं काय होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडीला यामध्ये एकही जागा दिली गेलेली नाही आहे, त्यांची बोलवण करण्यात आलेली आहे असा आरोप होतोय. त्याबद्दल काय असा प्रश्न विचारला असता महाविकास आघाडीचे प्रवक्ते असं सांगतात की राजू शेट्टी यांना शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा दिली जाईल. राजू शेट्टी हे उद्धव ठाकरेंना जाऊन आधी भेटले होते, त्यांनी उद्धव ठाकरेंशी युती करण्याची इच्छाही व्यक्त केली होती. ते महाविकास आघाडीचा भाग बनतात की नाही माहीत नाही, मात्र त्यांना जागा सोडायचा असा निर्णय झालेला आहे. ही जागा कुणाच्या कोट्यातून द्यायची एवढाच फक्त प्रश्न बाकी आहे. मग आता वंचितचं काय होणार? महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांच्या म्हणण्यानुसार वंचितला आम्ही दोन ते तीन जागा सोडलेल्या आहेत आणि वंचितचे नेते किंवा कार्यकर्ते कालपासून सोशल मीडियावर याविषयीच लिहित आहेत. दोन जागा देऊन आमचा अपमान करण्यात आलेला आहे असं प्रकाश आंबेडकर यांच्या या समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे, ही वेळ वंचितने स्वतःच ओढवून घेतलेली आहे. याचं कारण या क्षणापर्यंत वंचितने म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला किती जागा हव्यात हे महाविकास आघाडीला सांगितलेलं नाही. प्रकाश आंबेडकर वेगळ्याच मुद्द्यावर तिथे वाद घालत बसले. उदाहरणार्थ कॉमन मिनि मिनिमम प्रोग्राम काय असावा, त्यानंतर पंधरा ट पंधरा जागा ओबीसीना द्या, तीन जागा अल्पसंख्याकांना द्या, किंवा आम्ही भाजपमध्ये जाणार नाही असे शपथपत्र द्या, अशा अटी घालत बसले. त्यांनी शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंनाही सांगितलं नाही. लक्षात घ्या, प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांची युती आधीची आहे. ती महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर येणार की नाही या चर्चेच्या आधीची युती झालेली आहे. तरीसुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनाही सांगितलेलं नाही की आपल्याला किती जागा पाहिजेत. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये येऊन सुद्धा त्यांच्या प्रतिनिधींनी किती जागा पाहिजेत, तीन पाहिजेत, दोन पाहिजेत, चार पाहिजेत, पाच पाहिजेत, दहा पाहिजेत, सत्तावीस पाहिजेत, अठ्ठेचाळीस पाहिजेत, यापैकी कोणताही आकडा आजपर्यंत सांगितलेला नाही. त्यामुळे त्यांना जागा न देता तिन्ही पक्षांनी जागा वाटून घेतलेल्या आहेत. आता शिवसेनेच्या वाट्याच्या काही जागा किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वाट्याच्या काही जागा त्यांना जा द्यायला आम्ही तयार आहोत, हे असं महाविकासच्या प्रवक्त्यांनी खुलासा केलेला आहे. आपण एक एक गोष्ट घेऊया. प्रकाश आंबेडकर आणि वंचितवर ही वेळ का आली यावर मी बोलणार आहे, पण सुरुवातीला सांगतो की काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये वेगवेगळ्या जागांबाबत मतभेद असले तरी चर्चा झाली आणि त्यातून मार्ग काढण्यात आला. ही महाविकास आघाडीच्या दृष्टीने अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण हे तीन मोठे पक्ष आहेत. वंचित हा चार टक्के मतं पडलेला पक्ष आहे गेला विधानसभा निवडणुकीत, त्याआधी सहा टक्के पक्ष मतं पडली होती त्यांना, त्यातली दोन टक्के ही एम I एमची होती आणि आता एम I am आणि मुस्लिम मतदार वंचित बरोबर नाही असं चित्र दिसतंय. मात्र या तिन्ही पक्षांमध्ये सलोख्याने बोलणी झाली असं महाविकास आघाडीचे नेते आणि प्रवक्ते सांगतायत. शिवसेनेला सगळ्यात जास्त जागा द्यायला काँग्रेस का तयार झाली हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं उत्तर असं आहे की उद्धव ठाकरेंची लोकप्रियता सध्या महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे. उद्धव ठाकरे यांची प्रतिमा मुख्यमंत्री म्हणून म्हणूनही चांगली होती. करोना काळात त्यांनी उत्कृष्ट काम केलं होतं, त्यामुळे यावेळी शिवसेनेला लीड घेऊ द्या असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांना आधीच सांगितलेलं होतं. लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांचा उत्तम संवाद आहे. गेल्या दोन तीन वर्षामध्ये या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये चांगली बोलणी झालेली आहेत.
चांगलं नातं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यापासून सोनिया गांधी या उद्धव ठाकरेंना लीड रोल घेऊ दे, प्रमुख भूमिका बजावू दे या मताच्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी सूचना महाराष्ट्र काँग्रेसला दिल्या आणि म्हणूनच शिवसेनेला वीस म्हणजे सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत. अगदी मुंबईचं उदाहरण घ्यायचं तर मुंबईतल्या सहा जागांपैकी चार जागा शिवसेना लढवेल अशी शक्यता आहे. दोन जागा काँग्रेसच्या वाट्याला येईल येतील. दक्षिण मुंबईची जागा जिथे अरविंद सावंत हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार आहेत ते लढवतील. त्यांच्या विरोधात कदाचित राहुल नार्वेकर हे महायुतीचे उमेदवार असू शकतात. दक्षिण मध्य मुंबईची जागा सुद्धा शिवसेना लढवेल, पण काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचं सुद्धा नाव आहे. त्यामुळे फायनल निर्णय हे दोन्ही पक्षांमध्ये होईल, वाद न होता होईल. आणि जी ईशान्य मुंबईची जागा आहे ती जागा सुद्धा शिवसेना लढवेल. दोन वर दोन निवडणुकांपूर्वी इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील निवडून आले होते, ते आता शिवसेनेत आलेले आहेत, त्यांना तिकीट जा दिलं जाईल अशी चर्चा आहे. म्हणजे एकूण मुंबईतल्या सहा जागांपैकी चार जागा शिवसेना लढवेल आणि इतर दोन जागा काँग्रेस लढवेल. एका दृष्टीने काँग्रेसच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा आहे, कारण शिवसेनेपेक्षा कमी जागा घ्यायला काँग्रेस तयार झाली यातच दिसतं की काँग्रेस हायकमांडने काय सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला पाहिजे, आपल्याला तडजोड करावी लागली तरी हरकत नाही अशा अशा सूचना दिलेल्या आहेत. विदर्भामध्ये काँग्रेसचा गड होता एकेकाळी, अगदी एकोणीसशे सत्याहत्तरच्या जनता लाटेत सुद्धा विदर्भामध्ये काँग्रेसच्या जागा मोठ्या प्रमाणावर निवडून आल्या होत्या. आता पुन्हा एकदा काँग्रेसने विदर्भामध्ये आपला जम बसवायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला काँग्रेसचे उमेदवार आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आव्हान देत आहेत. वंचित बहुजन आघाडी तिथेच काँग्रेसचं नुकसान करू शकते, म्हणून आजही काँग्रेस नेत्यांचं असं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीबरोबर काहीतरी फायनल डील झालं पाहिजे. एक दोन जागा पुढे मागे झाल्या तरी हरकत नाही, पण फायनल डील झालं पाहिजे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दहा जागा दिल्या आहेत, हा आकडा जास्त दिसतो असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. शरद पवारांसुद्धा एवढ्या जागा लढवण्याची इच्छा आहे असं वाटत नाही. ते ठराविक पाच ते सहा जागांवर आपला फोकस करू इच्छितील असं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. सगळ्यात महत्त्वाची त्यांच्या दृष्टीने बारामतीची जागा आहे, त्यानंतर अमोल कोल्हेंची जागा आहे, त्यानंतर साताऱ्याची जागा आहे. अशा पाच ते सहा जागांवर ते फोकस करू इच्छितील. त्यामुळेच त्यांच्या कोट्यातली जागा कदाचित राजू शेट्टींनाही मिळू शकते. आता वळूया वंचित बहुजन आघाडीकडे. वंचित बहुजन आघाडीवर अशा पद्धतीची वेळ का आली हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अगदी कालपर्यंत प्रकाश आंबेडकर काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीका करत होते. काल तर त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाच टोला मारला. म्हणजे ज्यांच्याशी आपली चर्चा चालू आहे, ज्यांच्याशी वाटाघाटी चालू आहेत, त्यांच्यावर किमान जाहीररित्या चर्चा टीका करू नये, त्यांच्यावर टोले मारू नयेत, ही एक सभ्यता सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी पाळलेली नाहीये. काल ते असं म्हणाले की ज्यांचे पक्ष फुटलेत त्यांनी आपली ताकद काय आहे याचा विचार करावा. हे थेट शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना उद्देशून होतं. आधीच काँग्रेसचे नेते शिव उद्धव ठाकरे यांचे प्रतिनिधी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पाटील हे प्रकाश आंबेडकर यांच्यावर कमालीचे नाराज झालेले आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या प्रतिनिधींनी नाना पटोले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा वारंवार अपमान केला असं काँग्रेसच्या प्रवक्त्यांचं म्हणणं आहे. त्यांना आम्ही चांगली वागणूक देत होतो, त्यांच्याशी सलोख्याने बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते आक्रमक होते, आगाऊपणे वागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. एकदा तर जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खूप चिडले मीटिंगमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या प्रतिनिधीच्या वागण्यावर, आणि प्रकाश आंबेडकर यांनी किती जागा पाहिजेत हे शेवटपर्यंत न सांगितल्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सुद्धा नाराज आहेत हे लक्षात घ्या. एका बाजूला प्रकाश आंबेडकर म्हणतात महाविकास आघाडीसाठी आम्ही शेवटपर्यंत थांबणार आहोत, आणि दुसऱ्या बाजूला ते नव्या नव्या अडचणी निर्माण करतात. मग त्यांना म्हणजे ते आम्हाला लटकवत ठेवत असतील तर त्यांना आम्ही अनेक वेळा निमंत्रण देऊनही ते येत नसतील तर त्यांना जागा का द्यायच्या, हा साधा प्रश्न महाविकास आघाडीचे नेते आज विचारत आहेत. अजूनही आमची दारं उघडी आहेत, आम्ही त्यांना दोन ते तीन जागा द्यायला तयार आहोत, पण त्यांनी जर नीट चर्चा केली तर या जागा अधिक होऊ शकतात अशी शक्यता महाविकास आघाडीच्या एका वरिष्ठ नेत्याने व्यक्त केली. आता प्रकाश आंबेडकर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतील, त्यांच्याशी चर्चा करतील आणि मग किती जागा ते मागतायत हे स्पष्ट होईल. पण प्रकाश आंबेडकरांनी अजूनही ही गोष्ट गुलदस्त्यात ठेवली आहे. याचं कारण काय आहे, ही एक खेळी आहे का, हे प्रकाश आंबेडकरच सांगू शकतात, दुसरा कोणीही सांगू शकत नाही. काँग्रेसच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर येणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ साधला जाणार नाही. त्यांची जरी अकोल्याची जागा महाविकास आघाडीत आल्यानंतर निवडून आली तरीसुद्धा विजयापेक्षा त्यांचा अहंकार मोठा आहे, म्हणून ते अशा राजकीय खेळी खेळतायत असं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यातून काही मार्ग काढू शकतात का हे बघायचं. पण माझ्या मते अजूनही प्रकाश आंबेडकर येतील महाविकास आघाडीत, कारण त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य आहे ते हळूहळू कमी होत आहे, विश्वासार्हता कमी होते. पण जे काय थोडंफार उपद्रव मूल्य असेल ते त्यांना वापरू न देता त्यांना त्यांचा समावेश करून घ्यायला पाहिजे. त्यांना जर तुम्ही दोन ते तीन जागा देणार आहात तर एखादी अधिक जागा दिली म्हणून फारसं काही फरक पडत नाही, कारण यावेळी मोदींचा आणि भाजपचा पराभव करणं हे महत्त्वाचं आहे. एका बाजूला महाविकास आघाडीचं अशा प्रकारे जागा वाटप फायनल होत असताना दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये म्हणजे भाजप प्रणित युतीमध्ये फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या युतीमध्ये जागा वाटपावरून मोठा वाद सुरू झाला आहे. तो कदाचित मीडियामध्ये येत नसेल, पण प्रत्येक जागेवरून वाद सुरू झाला आहे हे लक्षात घ्या. नारायण राणेंना राज्यसभेचं तिकीट न दिल्यामुळे ते नाराज झालेले आहेत. नारायण राणेंनी लोकसभा लढवावी अशी जरी मोदींची इच्छा असली तरी खुद्द नारायण राणेंची इच्छा दिसत नाहीये. ते असं म्हणताय ही जागा लोकसभेची जागा भाजपला दिलेली आहे तेव्हा भाजपने लढवावी, अशा पद्धतीने अंतर्गत नारायण राणेंनी भूमिका घेतल्यामुळे ते मोदींनाच आव्हान देत आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे भाजपला अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस जागा लढवण्याची इच्छा आहे. मी तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे, बत्तीस, बारा आणि चार, म्हणजे बत्तीस जागा भाजपला, बारा जागा एकनाथ शिंदेना आणि चार जागा अजित पवारांना द्याव्यात अशी बोलणी चालू आहेत. पण अजित पवार चार जागांवर समाधान मानून घेतील अशी शक्यता अजिबात नाही. त्यामुळे शिंदे सेनेच्या जागा कमी कराव्यात, त्या दहा ते अकरा कराव्यात आणि अजित पवारांना दोन जागा वाढवून द्याव्यात असाही पर्याय सुचवला जातोय. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर आता कार्यकर्त्यांचा दबाव आहे की आपण आपल्या जागा अजिबात कमी करून घेऊ नये, आपल्याकडे मोदी नावाचा ब्रँड आहे, या ब्रँडमुळे आपल्याला फायदा होणार आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे लोकसभेला काहीही फायदा होणार नाही आहे, तेव्हा त्यांना फारसं महत्त्व देऊ नये आणि आपण तीस ते बत्तीस जागा निवडाव्यात असा दबाव देवेंद्र फडणवीस आणि इतर नेत्यांवर कार्यकर्त्यांकडून आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की महायुतीच्या जागा निश्चित होण्याआधी महाविकास आघाडीचं वाटप अंतिम झालेलं आहे, फायनल झालेलं आहे. फक्त आता प्रकाश आंबेडकर काय करतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. पण मला असं वाटतं येत्या तीन चार दिवसात पाच ते सहा मार्चपर्यंत ही गोष्टसुद्धा फायनल होईल आणि प्रकाश आंबेडकरांना जर परिस्थितीची जाण असेल, ते खरोखरच मोदी विरोधी असतील आणि त्यांना भाजप विरोधात संघर्ष करायचा असेल, जिंकायचं असेल तर ते सर्व तडजोडी करून महाविकास आघाडीबरोबर येतील. नाहीतर शेवटी त्यांनी स्वतंत्रपणे लढलं तर गेल्या निवडणुकीप्रमाणेच भाजपचा फायदा होणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. गेल्या वेळेला चार टक्के मतं मिळतील मिळाली म्हणून यावेळेला तेवढीच मिळतील अशी काही शक्यता नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये समीकरणं ही बदलत असतात. तेव्हा आज एवढंच पुरे. ही महत्त्वाची बातमी आहे. महायुतीच्या आधी महाविकास आघाडीने आपलं जागा वाटप फायनल केलेलं आहे. आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करणं म्हणजे तुम्ही यूट्यूबवर जा, Nikhil Wagle Originalवर बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येईन किंवा व्हिडिओ करीन तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.